नमस्कार, माझं नाव मिहीर. आज आपण फणसाच्या पुड्या किंवा फणसाचे कोन करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य. फणसाच्या सारणासाठी लागणारं साहित्य: चिरलेला फणस, ओलं खोबरं, गूळ, थोडेसे काजू, जायफळ. आवरणासाठी लागणारं साहित्य: तांदूळाचं पीठ, मळण्यासाठी गुळाचं पाणी व कोन करण्यासाठी फणसाची पानं. सर्वप्रथम आपण तांदूळाचं पीठ गुळाच्या पाण्याने मळून घेऊ. मऊसर पीठ मळून झालेले आहे. सर्वप्रथम एका पॅनमध्ये चमचाभर तूप गरम करत ठेवू. तूप गरम झालं आहे. यात बारीक चिरलेले काजू सोनेरी रंगापर्यंत परतून घेऊ. आपले काजू सोनेरी रंगापर्यंत परतले आहेत. यात चिरलेला फणस, ओलं खोबरं व गूळ घालून परतून घेऊ. आपलं फणसाचं सारण होत आलेलं आहे. यात थोडंसं जायफळ किसून घालून घेऊ व एकजीव करून घेऊ. फणसाचे कोन वाफवण्यासाठी पातेल्यात पाणी ठेवलं आहे व त्यावर चाळणी ठेवून पाण्याला वाफ येऊन द्यावी. फणसाचं सारण गार होत आहे तोपर्यंत फणसाच्या पानाचे कोन करून घेऊ. आपले सगळे फणसाच्या पानाचे कोन तयार झाले आहेत. भिजवलेलं तांदळाचं पीठ घेऊन कोनच्या आत लावून घेऊ. सर्व फणसाचे कोन तांदूळाच्या पिठाने भरले आहेत. सारण गार झाल्यावर यात आपण फणसाचं सारण भरणार आहोत. व तांदूळाच्या पिठाने सील करणार आहोत. आपले सर्व कोन भरून झालेले आहेत. चाळणीवर ठेवून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊ. सर्व कोन वाफवून झाले आहेत, काढून घेऊ.
Thanks for watching.